श्री स्वामी समर्थांच्या अक्कलकोट गादीचे उत्तराधिकारी व निस्सीम भक्त श्री बाळाप्पा महाराज यांच्याविषयी थोडंसं जाणून घेऊ. बाळाप्पा हे श्री स्वामींच्या अक्कलकोटातील आगमनानंतर 9 वर्षांनी चैत्र शुद्ध दशमी 23 मार्च 1866ला अक्कलकोटला सर्वप्रथम आले. त्या दिवशी श्री स्वामी महाराज अत्यंत खुश होते. खास बागेतल्या झाडा फुलांशी बोलत होते, आनंदाने हसत होते. बाळप्पांच्या आगमनाचा उत्सव श्री स्वामी समर्थांनी साजरा केला होता. पुढे बाळप्पांना श्रींकडून 6 महिन्यानंतर तुळशीमाळ प्रसाद मिळाला. श्री स्वामींनी अनुष्ठानास बसवल्यानंतर सन 1875 पासून ते देहसमाधी होईपर्यंत म्हणजे सन 1910 पर्यंत मूठभर शेंगदाणे व एखादं फळ यावर तब्बल 35 वर्ष ते व्रतस्थ राहिले. बाळाप्पा महाराज ज्या कपाटात शेंगदाणे ठेवायचे ते कपाट आजही श्री गुरुमंदिराच्या गर्भगृहाच्या द्वारालगत आहे. श्री बाळाप्पा महाराज हे श्री स्वामी समर्थ महाराजांचे अतिशय प्रिय असे भक्त होते.